अखिल भारतीय वकील युनियनचं 14वं 3 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशन पश्चिम बंगालच्या कोलकाता शहरात आयोजित करण्यात आलं आहे.
अखिल भारतीय वकील युनियनच्या 14व्या 3 दिवसीय राष्ट्रीय अधिवेशनाचं उद्घाटन पश्चिम बंगालमधील कोलकाता शहरात सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायाधीश न्यायमूर्ती दीपक गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आलं. पश्चिम बंगालचे माजी कायदा मंत्री रविलाल मैत्रा यांनी ध्वजारोहण केलं. स्वागत समितीचे अध्यक्ष न्यायमूर्ती ए. के. गांगुली यांनी स्वागतपर भाषण केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ILUचे राष्ट्रीय अध्यक्ष विकास रंजन भट्टाचार्य हे होते. अखिल भारतीय वकील संघाचे राष्ट्रीय सरचिटणीस तथा ज्येष्ठ विधिज्ञ PV Surendranath यांनी त्रैवार्षिक कार्याचा अहवाल सादर केला. कायदा आणि लोकशाही या विषयावरील चर्चासत्राचं उद्घाटन ओरिसा उच्च न्यायालयाचे निवृत्त सरन्यायमूर्ती डॉक्टर S. Muralidhar यांच्या हस्ते झालं. या परिषदेत विविध राज्यातून निवडलेले 600हून अधिक प्रतिनिधी सहभागी झाले होते. या प्रसंगी डॉक्टर S. Muralidhar यांनी आपले विचार मांडले. या राष्ट्रीय अधिवेशनात महाराष्ट्रातून राज्याध्यक्ष ॲडव्होकेट बाबासाहेब वावळकर, राज्य सचिव ॲडव्होकेट चंद्रकांत भोजगर यांच्यासह advocate Anil Vasam, advocate Vishal Jadhav, advocate Sandhya Patil, advocate Ravindra Shirsat, advocate Vishwas Avghade, advocate Deepak Vishwakarma आदी प्रतिनिधी सहभागी झाले होते.